नमस्कार, उल्हास प्रभात न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. Sanatan संस्थेच्या वतीने बदलापूर, डोंबिवली, ठाणेसह देशभरात 75 ठिकाणी गुरुपौर्णिमा महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. बदलापूरमध्ये सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर जयंत बालाजी आठवले यांचा संदेश दाखविण्यात आला. त्यानंतर सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर जयंत बालाजी आठवले यांचे अध्यात्म आणि हिंदुत्व यावरील मार्गदर्शन यावर एक व्हिडिओ दाखविण्यात आला. यावेळी अनेक वर्ष चांगले सहाय्य करणाऱ्या हितचिंतकांचा सत्कारही करण्यात आला. आध्यात्मिक उन्नती केलेल्या साधकांनी आपले अनुभव कथन केले, तर हिंदुत्वनिष्ठ सामाजिक कार्यकर्त्यांचे मार्गदर्शन झाले. आनंद प्राप्ती आणि रामराज्याची स्थापना यासाठी व्याख्यान झाले. राम मंदिर निर्माण करण्यातील सनातन संस्थेचा सहभाग यावर देखील एक व्हिडिओ दाखविण्यात आला. गुरुपौर्णिमा महोत्सवाचा उद्देश. गुरु हे ब्रह्मा विष्णू महेश आहेत. गुरु हे शिष्यासाठी सर्वस्व असतात. गुरुविना तरुणोपाय नाही हे प्रथम टप्प्याच्या साधकाला माहीत असते, तर पुढील अवस्थेतील साधकांनी ते अनुभवलेले असते. गुरुप्राप्तीसाठी निश्चितपणे काय करायचे हे ठाऊक नसल्याने बऱ्याच जणांना केवळ वर्तमान जन्मच नव्हे तर पुढील कित्येक जन्म फुकट जातात. म्हणून साधना चांगली होऊन गुरुप्राप्ती होण्यासाठी सर्वांना मार्गदर्शन मिळावे यासाठी आजचा कार्यक्रम आयोजित केला आहे. या कार्यक्रमाला येण्यामागील उद्देश साधनेतील प्रयत्नांना दिशा मिळणे आणि प्रत्येकाने आपले राष्ट्र आणि धर्म याप्रतीचे कर्तव्य पार पाडणे हा आहे. यावेळी अनेक वस्तूंचे प्रदर्शन देखील लावण्यात आले होते. बदलापूर येथे झालेल्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन श्रेया महाडिक यांनी केले. साधना हा रामराज्यात प्रवेश मिळवण्यासाठीचा परवाना आहे, असे डॉक्टर दीक्षा पेंडभाजे यांनी सांगितले. कालमहिम्यानुसार रामराज्य येणारच आहे. जसे पहाट होणे कुणी थांबवू शकत नाही, तसे रामराज्यरूपी हिंदू राष्ट्राचे निर्माण कुणीही थांबवू शकत नाही. रामराज्यरूपी हिंदू राष्ट्राची स्थापना होणार ही काळ्या दगडावरची रेघ आहे. रामराज्याचे आपल्याला साक्षीदार नाही तर साथीदार व्हायचे आहे. आपणही रामराज्यात राहण्यासाठी साधना करत धर्माचरणी बनले पाहिजे. आजच्या भाषेत सांगायचे तर साधना हा रामराज्यात प्रवेश मिळवण्यासाठीचा परवाना आहे.
सर्वोच्च प्रतीचा सतत टिकणारा आनंद केवळ साधनेनेच मिळतो. आपल्याला ईश्वरप्राप्ती करायची ओढ असो वा नसो, एक चांगले समाधानी जीवन जगता येण्यासाठीही साधना करणे महत्त्वाचे आहे. त्यामुळेच गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने साधना करण्याचा आणि ती वाढवण्याचा संकल्प करूया, असे प्रतिपादन हिंदू जनजागृती समितीच्या डॉक्टर दीक्षा पेंडबाजे यांनी आनंदप्राप्ती आणि रामराज्याची स्थापना यासाठी साधना या विषयावर मार्गदर्शन करताना केले. Sanatan संस्थेच्या वतीने ठाणे पश्चिम येथे 3 ठिकाणी, डोंबिवली पश्चिम येथे 2 ठिकाणी आणि बदलापूरसह ठाणे जिल्ह्यात एकूण 6 ठिकाणी तसेच देशभरात एकूण 75 ठिकाणी गुरुपौर्णिमा महोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला.
राजापूरला बहीण राहते, ती सनातन संस्थेत आहे. ती आली की मला सतत सांगायची, तू सनातनच्या मार्गदर्शनाप्रमाणे साधना कर, कुलस्वामिनीचा नामजप कर, श्री गुरुदेव दत्त असा नामजप कर. बहीण सांगते म्हणून मी नामजप करायला सुरुवात केली आणि माझ्या आयुष्यात कसा बदल होत गेला तो माझा मला पण कळला नाही. तिन्ही मुलांची माझ्या शिक्षणही झाली, लग्नही झाली. आज माझी तीनही मुलं सुस्थितीत आहेत. मला विचारून आहेत. मला 5 नातवंड आहेत. सगळा संसार सुखाचा आहे. आणि विशेष म्हणजे मला हे 79 वर्ष पूर्ण होऊन 80वं वर्ष लागलं. सगळी मुलं परवा एकत्र जमून, नातवंड जावई सगळे जमून माझा वाढदिवस खूप छान थाटात केले. आणि सुख म्हणजे वेगळं काय असतं, सगळी मला विचारून आहेत, हे विशेष. आणखीन सांगण्यासारखं म्हणजे माझं वय 80 असून गुरुदेवांच्या कृपेने मला सनातन संस्थेत स्टॉल लावायची संधी मिळाली. 4 देवळात मी 4 वारी स्टॉल लावते, सोमवार, मंगळवार, गुरुवार आणि शनिवार. आणि आमच्याकडे 3 जिने उतरून चढावे उतरावे लागतात, लिफ्टची सोय नाही. एका हातात पिशवीत ग्रंथ आणि एका हातात साहित्य असतं, ग्रंथ उदबत्ती असं ते सगळं एका हातात, एका हातात गळ्यात पिशवीत साहित्य, असं सगळं घेऊन 2 हातात पिशव्या घेऊन मी 3 जिने खाली उतरते आणि 3 जिने वर चढते. हे फळ मला गुरुदेवांच्या कृपेने मिळालेलं आहे. म्हणून सगळ्यांना मी विनंती करते की सगळ्यांनी सनातन संस्थेत यावं, त्या मार्गदर्शनाप्रमाणे साधना करावी.
थोरवी शिवरायांचा ध्यास, खडतर होता तरीही केला स्वराज्याचा प्रवास. तर आपल्याला स्वराज्याचा प्रवास करायचा आहे. तर मी बऱ्याच वर्षापासून Hindu Jan Jagriti samiti आणि सनातन यांच्यासोबत सहभागी झालो. बऱ्याच वेळेस आमची भेट झाली. गेली 5 वर्ष आम्ही त्यांच्यासोबत कार्य करतोय.
पण जर हे करत राहिलो तर असं एकट्याने होणार नाहीये की राहुल खैर म्हणजे मराठा वॉरियर्स गडकिल्ले संवर्धन गेले आणि संवर्धनाचं कार्य झालं. सगळ्या गडकिल्ल्यांचं आज तुम्ही बघताय गडकिल्ल्यांवरती चाललेली परिस्थिती, सगळं होईल असं शक्य नाहीये. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे सुनील दादा कदम आहेत, सुनीलजी गणवट साहेब आहेत, यांच्या आणि आमची नेहमीच भेट होत असते अनेक विषयांवरती. तर सर्वात महत्त्वाचं, आता इथे आई आजी म्हणून गेल्या, त्यांचं वय बघून आम्हाला सुद्धा वाटत नाहीये की एवढ्या वयामध्ये एवढा आनंद, आणि आपल्याला म्हणून गेल्या साधण्याचं बळ आणि साधनेची ताकद काय आहे, साधना केल्याने आपल्याला काय मिळतं, मला हे हवंय ते हवंय, मला ही संपत्ती हवी आहे, आयुष्यभर मी काम करेन, हाव कधी माझे मिटणार नाहीये. पण त्यांना हाव काहीच नाहीये. 3 जिने चढायचे आहेत, 3 जिने उतरायचे आहेत, त्याच्यानंतर 3-3 मंदिराजवळ स्टॉल लावायचा आहे, आणि ते एवढे सुखी. त्या वयामध्ये आमची फिटनेस पण एवढी नसणार आहे, शक्यच नाहीये. पण खरंच आपलं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. आणि आपण आम्हाला एक ऊर्जा दिलात आज की ह्या वयामध्ये तुम्ही जर हे करू शकता तर आमच्यासारखी यंग पिढी का नाही करू शकत. तर नक्कीच आपल्या विचाराने येणारी पिढी आणि आमचे गड संवर्धक सुद्धा साधना करतील, नामजप करतील, यासाठी मी प्रमुख म्हणून नक्कीच त्याकडे लक्ष देईन. आणि गड संवर्धनाचा विषय म्हटलं तर आज मराठा वॉरियर्स आहेत, बाळ रायगड आहे, सह्याद्री प्रतिष्ठान आहे, दुर्गवीर प्रतिष्ठान आहे, असे बरेच गड संवर्धक, गडप्रेमी, हिंदूप्रेमी, शिवशंभूप्रेमी गड किल्ल्यांसाठी कार्य करत आहेत. पण प्रत्येकाचं कार्य वेगवेगळं आहे, हिंदू धर्मासाठी वेगळं आहे, सर्वांचं कार्य एकच आहे, हिंदू धर्मासाठी आहे, पण वेगवेगळ्या रीतीने सगळे काम करत आहेत. अधिवेशनानिमित्त तिथे मला बरंच काही शिकायला मिळालं, बरेचसे वक्ते पाहायला मिळाले, संपूर्ण राष्ट्रातून वक्ते आले होते, खूप चांगलं मार्गदर्शन झालं. पण त्याच्यातून गुरुदेवांसमोर पहिल्यांदाच भेट झाली. 15 वर्ष आम्ही येतोय पण आम्हाला कधी भेटले नाही येत ते. आणि पहिलाच दिवस होता आणि गुरुदेवांची भेट झाली. तिसऱ्या लाईनीमध्ये मीच बसलो होतो आणि माझ्याकडे माईक आलं आणि म्हटले बोला तुम्ही काय बोलायचं ते. आता थोडी तर मनामध्ये भीती असणारच, गुरुदेव समोर आहेत, माईक माझ्याकडे आलाय, पहिल्यांदाच मी आलोय, काय बोलणार, काय बोलायचं. तर म्हटलं आमचे जे सोबत संगती होते सुनील दादा, ते म्हटले तुम्हाला जे बोलायचं ते तुम्ही बोला, तुम्हाला वेळ मिळाल्यावर. 25 मिनिटं मी त्यांच्यासोबत बोलत होतो की गड किल्ले संवर्धनाविषयी, गड किल्ले झाले पाहिजे, गड किल्ल्यांवरती अतिक्रमण आहे ते हटलं पाहिजे, गड किल्ले फक्त स्वच्छता आणि साफसफाई करून होणार नाहीये, प्रत्येक गडावरती जाऊन त्याची अवस्था खूप वाईट आहे. तर त्यांनी एकच सांगितलं गुरुदेवांनी की तुम्ही सर्व एकत्र या, सर्व हिंदूंनी एकत्र आधी आलं पाहिजे. आपलं जर हिंदू सर्व एकत्र आलो तर आपण हे गड किल्ले संवर्धनाचं कार्य नाही तर संपूर्ण हिंदू राष्ट्र एकत्र होईल. आणि हिंदूच राष्ट्र नाहीये तर वैश्विक हिंदू राष्ट्र एकत्र म्हणजे पूर्ण संपूर्ण हिंदू पूर्ण संपूर्ण जगावरती हिंदूंचं राज्य होईल. या दर्शन मिळत नाही. काही ठिकाणी वेगळा व्ह्यू पकडला जातो मुलांनी. आज मी पहिलं मुलुंडला राहिल्यानंतर मी आज दिवा या ठिकाणी राहतो. मी गड किल्ले संवर्धनाचं कार्य करतो. माझं तिथे कार्यालय आहे. त्या कार्यालयामध्ये बरीच मुलं येतात, पण त्यांना देवाची पूजा कशी करावी, देवाचं नामजप का करावं या गोष्टीबद्दल मार्गदर्शन मिळत नसतं. आणि तुमच्या सर्वांकडून हे मार्गदर्शन मला मिळालंय, म्हणून जेवढं मला कार्य करायला जमतंय तेवढं मी गडकिल्ल्यावर करतो. आणि आता नुकताच मुद्दा आलेला विशालगडाचा, आपण पाहिलं असाल की विशालगडावरचं अतिक्रमण कशा प्रकारे आपण हाती घेतलं. सर्व गड संवर्धकांनी, दुर्गसेवकांनी, युवराज संभाजीराजे असतील, हिंदू जनजागृती समितीची संपूर्ण टीम होती. त्या गड किल्ल्यावरचं अतिक्रमण हटवण्यासाठी आपण कार्य करतोय. पण आम्ही सांगितलं होतं की त्यावरती जे अतिक्रमण होतंय त्यावरचे व्हिडिओ व्हायरल झाल्या. बघा, व्हिडिओ अशा रीती व्हायरल झाल्या की ते मस्जिद तोडताना वगैरे अशा व्हिडिओ व्हायरल झाल्या. आम्ही म्हटलं होतं की अशा व्हिडिओज तुम्ही व्हायरल करू नका, ज्या व्हिडिओमुळे जे आपले शिवप्रेमी आहेत, शंभूप्रेमी आहेत, हिंदू धर्मातील मुलं आहेत, त्यांना कुठेतरी परिस्थिती बिकट होईल आणि त्यांच्यावर परिणाम वेगळा होईल. हे दाखवायचं नाही आपल्याला. सरकार त्याच्यावर काम करते, आपण शांतपणे बघायचंय. आपलं कार्य आपण केलेलं आहे. गडदुर्ग रक्षक समिती, जनजागृती समितीकडून आपण मोर्चे काढले आझाद मैदानावर. या गोष्टीसाठी सर्वांनीच भरपूर मेहनत घेतलेली आहे. हे कार्य नक्कीच होत आहे, पण आज त्या गोष्टीसाठी स्थगिती आली. आणि आज एकीचं बळ बघितलं तर शुक्रवारी मी बघितलं मुंब्रा या ठिकाणी जाऊन की असंख्य असंख्य संख्या रस्त्यावर उतरली. पूर्ण मुंब्र्यापासून ते डायघरपर्यंत लाखोनी संख्येने ते उपस्थित राहिले. मग आपला धर्म वाचवण्यासाठी आपण का नाही असे उभे राहत? फक्त आपण म्हणून जातो धर्मासाठी झुंजावे, झुंजोनी अवघ्याशी मारावे, मारिता मारिता घ्यावे राज्य आपुले. मारिता मारिता राज्य घ्यायची परिस्थिती नाहीये आता, पण सगळ्यांनी एकत्र येण्याची गरज आहे. कारण की गुरुदेवांनी जे म्हटलं की तुमचे आपले गड किल्लेच नाही तर हिंदूंमध्ये बऱ्याचशा समस्या आहेत, त्या समस्या पूर्ण होण्यासाठी संपूर्ण आपण सर्व, मी मराठी आहे, मी आगरी आहे, मी कोळी आहे, हे सगळं सोडून मी हिंदू आहे हे जेव्हा आपण म्हणून एकत्र येऊ ना, संपूर्ण हिंदुस्थानावरती आपलं हिंदू राष्ट्र होईल. त्यासाठी सर्वांनी एकत्र येणं गरजेचं आहे. आणि आज मला खूप बरं वाटलं की ज्यावेळेस मी या ठिकाणी येतो, इथलं नियोजन, इथली शिस्तबद्ध पद्धत आणि ते साधक बघून एवढं बरं वाटतं.
नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.